श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. पुराणात माघ महिमा महिना मोक्षाचा महिना मानला गेला आहे. तसेच फेब्रुवारी महिना खास आहे, कारण तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे गणेश जयंती देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. गणेशोत्सवाप्रमाणे माघ महिन्यात दीड दिवसासाठी बाप्पा घरी विराजमान होतात. त्यामुळे गणेश भक्तांना आता तेरा फेब्रुवारीची आतुरता आहे. माघी गणेश जयंती तेरा फेब्रुवारीला आहे, तर बारा फेब्रुवारीला तिलकुंद चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी बाप्पाच्या प्रसादात जास्तीत जास्त तिळाचा वापर करण्यात येतो. मोदकामध्ये तीळ आणि गुळाचा अधिक वापर करण्यात येतो. काही ठिकाणी तर गणेश जयंतीला हळद किंवा कुंकवाचा वापर करत मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतीला लाल वस्त्र, लाल फूल, लाल चंदन आणि लाल मिठाई अर्पण करण्यात येते. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. गणेश जयंतीला व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. गणेश जयंती दोन हजार चोवीस रोजी पूजेसाठी शुभ मुहूर्त. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थी तेरा फेब्रुवारीला आहे. बारा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी चतुर्थीला प्रारंभ होईल, तर तेरा फेब्रुवारी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटं ते दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांना समाप्त होईल. पूजाविधी. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. लाल वस्त्र परिधान करून गणपतीसमोर उपवासाचे व्रत करावे. ईशान्य दिशेला लाकडी चौरंग ठेवा, त्यावर कलश स्थापित करा. आता गंगेच्या पाण्यात तीळ मिसळलेल्या पात्रात धातूपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीला स्नान घाला. गौरीपुत्र गणेशाला कुंकू, हळद, शेंदूर, अक्षदा, चंदन, अबीर, गुलाल, अष्टगंध, मेहंदी, लाल फूल, लवंग, वेलची, अत्तर, सुपारी, कापड आणि नारळ अर्पण करा. श्री गणेशाय नमः दुर्वा अंकुरान समर्पयामी मंत्राचा उच्चार करताना अकरा अकरा किंवा एकवीस दुर्वा जोडून अर्पण करा. प्रसादात तुळस ठेवू नये याची काळजी घ्यावी. गणपतीच्या पूजेमध्ये तुळस ही वर्ज्य असते. श्री स्वामी समर्थ.